ऐन ganeshotsav आच्या तोंडावरती st कर्मचारी संपावरती गेलेले आहेत. आजपासनं st कर्मचाऱ्यांकडनं राज्यव्यापी बेमुदत संप केला जातोय. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन देण्याची मागणी या सगळ्या संपकऱ्यांनी केली आहे. st कामगार कृती समितीच्या वतीनं संपाची हाक देण्यात आलेली आहे. st संपामुळे ऐन ganeshotsav आमध्ये प्रवाशांचे हाल होण्याची शक्यता वर्तवली जाते. हे दृश्य आपण बघतोय मुंबई, संभाजीनगर, सिंधुदुर्ग, Akola, नागपूर आणि धुळे इथली st कर्मचाऱ्यांच्या या संपामुळे प्रवाशांचे हाल होताना दिसत आहेत. तर st संपकऱ्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत आपण बघूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच st कर्मचाऱ्यांना सुद्धा वेतन देण्यात यावं ही प्रमुख मागणी. सर्वच कामगारांच्या मूळ वेतनामध्ये सरसकट 5,000ची वाढ करण्यात यावी. प्रलंबित महागाई भत्ता, वाढीव घरभाडं भत्ता आणि फरक द्यावा अशी मागणी केली गेली आहे. इंडोर आउटडोअर मेडिकल कॅशलेस योजना लागू करण्याची मागणी आहे. विद्यमान आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना वर्षभराचा मोफत पास द्यावा अशी मागणी. st महामंडळाचं खासगीकरण करू नये ही सुद्धा मागणी केली गेलेली आहे. त्याचबरोबर जुन्या बस सेवेतनं काढून टाका आणि स्वमालकीच्या नवीन बस खरेदी करा अशी मागणी कर्मचारी करतात. 2016 ते 2020 दरम्यानच्या 4,849 कोटींमधील शिल्लक रक्कम वाटप करावी अशी मागणी या कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. आणि या काही मागण्यांना घेऊन कर्मचारी आज संपावरती पाहायला मिळतात. तर st कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनामुळे पुणेकरांचे हाल होताना दिसत आहेत. पुण्यामधील शिवाजीनगर, वल्लभनगर, भोर, सासवड, त्याचबरोबर बारामती आणि तळेगाव आगार पूर्णतः आज बंद आहे. प्रवाशांच्या गैरसोयीला सरकार जबाबदार आहे असं मत यावेळेला आंदोलक कर्मचारी व्यक्त करतायत. पुण्यामधली दृश्य आपण बघतोय आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. पुण्यातले प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्या सोबत आहेत. बालाजी, st कर्मचाऱ्यांच्या या संपाचा एकूणच राज्यभर परिणाम जाणवतोय. विशेषतः पुण्याचा उल्लेख केला तर पुण्यामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, कसा फटका प्रवाशांना बसताना दिसतोय?
पुण्यात मोठा परिणाम जो आहे तो शिवाजीनगर बस डेपोला बसलेला आहे, कारण यातून सकाळपासून एकही गाडी शिवाजीनगर बस डेपोची जी आहे ती बाहेर गेलेली नाही. त्यामुळे जे प्रवासी आहेत ज्यांना माहिती नाही हा संप आहे त्यांचे मात्र मोठे हाल होताना पाहायला मिळत आहेत. स्वारगेट असेल, शिवाजीनगर असेल, भोर असेल, या सगळ्यामध्ये ज्या गाड्या बाहेरून येतात त्याच गाड्या परत बाहेर जातात. त्या गाड्या नाही आल्या तर प्रवाशांना गाडी नसल्याची माहितीसुद्धा st कर्मचारी देत आहेत. आणि ज्या गाड्या आता चालू आहेत त्या सगळ्या शिवशाही गाड्या चालू आहेत, ज्या ठिकाणी खाजगी कंत्राटदार सगळे ड्रायव्हर पुरवठा करतात. मात्र प्रवाशांचे मोठे हाल जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. शिवशाही गाडीच्या सुद्धा काही रिझर्वेशन केलेले असताना सुद्धा त्यांना सुद्धा गाडी नसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. माझ्यासोबत हे सिनियर सिटीजन आहेत. काका, कुठं निघालायत, काय सगळी परिस्थिती आहे?
मी इथं आलोय 11 वाजता, मला कुणी उत्तर नीट देत नाही.
माझं वय 78, माझं नाव मिरजकर. मी एक 15 दिवस झाले रिझर्वेशन करून. रिझर्वेशन करताना नंबर घेतात, पण नंबरवर कन्फर्म करत नाही की उद्या येऊ नका, ये नका. मी कुठं पडणार? माझी बायको आजारी आहे, उद्या काय कमी झालं तर कोण बघणार?
गाडी किती वाजता होती आता?
गाडी 12 वाजता होती आणि त्यांनी सांगितलं काही भरोसा नाही, हे माझं रिझर्वेशन आहे, हे रिझर्वेशन आहे जाण्याचं येण्याचं. माझी बायको आजारी असते, दर महिन्याला मला यावं लागतं.
तर गुरु, ही सगळी परिस्थिती जी आहे ते शिवाजीनगर बस डेपोत आहे. अशा अनेक प्रवाशांची परिस्थिती झालेली आहे.
बरोबर, असे अनेक प्रवासी आहेत आणि त्यांच्या व्यथा आहेत. धन्यवाद बालाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी, या प्रतिक्रियांसाठी. पुढे जाऊ कोकणात पुढची बातमी. सिंधुदुर्गामध्ये st कामगारांच्या संपामुळे प्रवासी, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांचे हाल होताना दिसत आहेत. सावंतवाडी डेपोमधील सर्व st सेवा बंद करण्यात आलेल्या आहेत. कणकवली डेपोमधील काही st फेऱ्या सध्या सुरू आहेत. रत्नागिरीमध्ये सुद्धा STची वाहतूक सुरळीत सुरू आहे. दुपारनंतर st कर्मचारी संपासंदर्भातली आपली भूमिका मांडतील अशी माहिती सध्या मिळते. आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. सिंधुदुर्गातले प्रतिनिधी उमेश बुचडे सध्या आपल्या सोबत आहेत. उमेश, एकूणच राज्यभर परिणाम जाणवतोय, कोकणामध्ये सध्या नेमकी काय स्थिती आहे?
निश्चितच गुरु, आपण पाहिलं की st कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे. कोकणामध्ये, रत्नागिरीमध्ये, चिपळूणमध्ये st सेवा बंद झालेली आहे आणि रत्नागिरीमध्ये थोडेफार प्रमाणात सुरू आहे. तशाच पद्धतीने सिंधुदुर्गामध्ये देखील सावंतवाडीमध्ये ठप्प झालेले आहेत आणि st सेवा ठप्प झालेली आहे, ते सुटत नाही आहेत. कणकवलीमध्ये काही प्रमाणात एसट्या सुरू आहेत. आपण पाहत आहोत की आपण जे सर्व जे कणकवली बस स्थानकावर आहोत, कणकवली बस स्थानकावर सर्व प्रवाशांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. त्यामध्ये जे ज्येष्ठ नागरिक आहेत, कॉलेजचे मुलं आहेत, तशाच पद्धतीने सर्व जे कर्मचारी आहेत ते अजून देखील थांबून आहेत, एसटीची वाट बघत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत किती वेळ ते इथे आहेत.
हो,
काकी, कुठे जाताय तुम्ही, किती वेळ इथे आहात,
झाला अर्धा तास खारेपाटण.
काय सांगतायत, st आली की नाही, काय सांगताय?
अजून गाड्या लेट आहेत.
पण आम्ही परदेशी.
निश्चितच आपण पाहतो की संपूर्ण ज्या प्रवासी आहेत ते इथे थांबून आहेत आणि बऱ्याच जणांनी गर्दी केलेली आहे. समजा चुकून एक st आली, त्यामध्ये बसण्यासाठी खूप धावपळ करतायत, मोठी गर्दी होत आहे. एकंदरीत सर्व जे आपण दाखवत आहोत, जी दृश्य आम्ही कॅमेरामॅनना सांगेन की ह्या स्टेशन बस स्टँडवर किती गर्दी झालेली आहे, कारण सर्व जे प्रवासी आहेत ते खोळंबलेले आहेत. मगातपासून काही किती वाजता कुठे जाणार तुम्ही?
मी मालवणला जाणार आहे. 11:30ची बस होते बोलले, पण अजून बस नाही आहे. आमची 1:45ची बस कॅन्सल झाली आहे, त्यानंतर बस नाही आहे, तर खूप टाईम इथेच उभे आहोत.
बरोबर आहे उमेश, एकूणच खोळंबा झालेला आहे आणि त्यामुळे याचा फटका अर्थातच या सगळ्या प्रवाशांना बसतोय. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहिती आणि प्रतिक्रियांसाठी. मराठवाड्यामध्ये st कर्मचारी तिकडे आक्रमक झालेले आहेत. संभाजीनगर आणि Beed मध्ये st सेवा पूर्णपणे ठप्प आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत माघार नाही असा इशारा कर्मचाऱ्यांनी दिलेला आहे. Latur आणि Nanded विभागामध्ये बहुतेक आगार हे आज बंद दिसत आहेत. एकीकडे पूरस्थिती आणि दुसरीकडे STचा संप, यामुळे प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. मराठवाड्यामधील रहिवासी दुहेरी अडचणींमध्ये सध्या आपल्याला दिसत आहेत.
आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. मराठवाड्यातनं याविषयी अधिक माहिती देण्यासाठी प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, एकीकडे मागच्या 1-2 दिवसांपासून जोरदार पाऊस सबंध मराठवाड्यामध्ये सुरू आहे, त्याचा एक वेगळा फटका आणि आजपासून जो एसटीचा संप सुरू झालाय त्याचा वेगळा फटका, असा एकूणच मराठवाड्यातल्या सगळ्या प्रवाशांना मोठा फटका बसताना दिसतोय.
नक्कीच गुरु, हा दुहेरी फटका मराठवाड्याला म्हणावं लागेल, कारण की जर आपण पाहिलं तर मराठवाड्यातले जे काही बस स्थानक आहे, आगार आहे, त्यामधनं आता आंदोलन केल्यामुळं बस सोडण्यात येत नाहीये, त्यामुळं जे प्रवासी आहेत ते ताटकळत बस स्थानकावर बसलेले आहे. आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये आहोत, जो मराठवाड्याचा प्रमुख केंद्र आहे. आपण पाहू शकतो अशा पद्धतीने या पूर्ण बसेस ज्या आहेत त्या लावण्यात आलेल्या आहेत. ठिकठिकाणी आगाराची हीच स्थिती आहे, त्यामुळे सकाळपासूनच जे प्रवासी आहेत ते ताटकळत आहे. आपण जर पाहिलं तर मराठवाड्याचा केंद्रबिंदू म्हणून संभाजीनगरकडे पाहिला जात आहे. मुंबई, Pune, नाशिककडे जर जायचं असेल तर याच बसस्थानकावरती प्रवासी येत असतात. मात्र त्या प्रवाशांना हेच माहीत नव्हतं की इथून पुढे बसच भेटणार नाही, कारण की आज संप आहे. त्यामुळे शेकडो प्रवासी या बसस्थानकावर येऊन थांबलेले आहेत आणि या ठिकाणाहून पुढे जाण्यासाठी त्यांच्याकडे कुठलाही पर्याय नाही. महत्त्वाचं जर आपण म्हटलं तर खेड्यापाड्यातल्या जे ग्रामीण भागातले जे वयोवृद्ध नागरिक होते त्यांची मोठे हाल या ठिकाणी होत आहे, कारण की पाऊस.
बरोबर आहे, या सगळ्यामध्ये वृद्ध प्रवाशांचे विशेषतः आपल्याला हाल होताना बघायला मिळतात. धन्यवाद सचिन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढे जाऊ, बातमी नाशकातनं. नाशिकमध्ये मालेगावसह 13 डेपो आज बंद आहेत. नाशिक आगारामधील st सकाळी 6 वाजल्यापासून बंद दिसतीये. नाशिक, पिंपळगाव त्याचबरोबर पेठ आगार बंद आहे. st आगाराच्या बाहेर कर्मचाऱ्यांची मोठी घोषणाबाजी आपल्याला बघायला मिळते. नाशिकमध्ये जाऊया, प्रतिनिधी किरण ताजणे आपल्या सोबत आहेत. किरण, नाशिकमधली सध्याची काय स्थिती, घोषणाबाजी होताना दिसतेय?
गुरु, अगदी खरं. आपल्याला माहिती आहे की st कर्मचाऱ्यांनी अघोषित संप पुकारलेला आहे. मी सध्या नाशिकच्या st डेपोच्या बाहेर आहे आणि याच ठिकाणी हे संपूर्ण कर्मचारी आहेत ते एकवटलेले आहेत. आपल्या विविध मागण्यांसाठी त्यांनी आपली एकजूट दाखवत शासनाकडे आपलं गाऱ्हाणं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या समस्या सोडवण्यासाठीची जी प्रयत्न आहे तो या ठिकाणी होतोय. त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत ते थेट जाणून घेऊयात. काय सांगाल, काय नेमक्या तुमच्या भावना आहे, संप करताय?
खरं तर या st कामगारांच्या वेतनासंदर्भात गेल्या अनेक वर्षापासून वेतनाबाबत लोकांच्या मागण्या आहेत. मागच्या 9 तारखेला माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी st कामगारांच्या वेतनाबाबत बैठक घेतली आणि त्या बैठकीत असं सांगितलं की 20 तारखेला मी अंतिम बैठक घेऊन तोडगा काढेल, परंतु आज 3 तारीख जरी आली तरी st कामगारांच्या वेतनाबाबत कुठलीही बैठक लावण्यात आलेली नाही. खरं तर महाराष्ट्र सरकार लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, अशा विविध योजना राबवते आहे, परंतु हा st कर्मचारी आणि या STमध्ये काम करणाऱ्या आमच्या महिला भगिनी या काय सावत्र बहिणी आहेत का, हा प्रश्न आमच्या समोर आता उभा राहिला आहे. सरकारला आमची विनंती आहे की आपण तातडीने आमच्या कृती समिती समवेत बैठक घ्यावी आणि कायमचा हा ST कामगारांच्या वेतनाचा प्रश्न मार्गी लावावा.
आपण बघतोय की ST कर्मचाऱ्यांच्या भावना आपण ऐकल्यात. खरं म्हणजे याबाबत तात्काळ तोडगा काढावा अशा स्वरूपाची अपेक्षा या सगळ्या कर्मचाऱ्यांना आहे.
बरोबर आहे किरण, एकीकडे प्रवाशांचे होणारे हाल आणि दुसरीकडे ST कामगारांच्या या सगळ्या व्यथा आपल्या समोर.
त्यामुळे सरकार
धन्यवाद या प्रतिक्रिया पोहोचवल्याबद्दल. पुढे जाऊ गोंदियातनं पुढची बातमी. गोंदिया जिल्ह्यामध्ये ST सेवा तात्पुरती बंद दिसतीये. दुपारपर्यंत नंतर STच्या फेऱ्या सुरू होणार असल्याची माहिती सध्या देण्यात येते. सणासुदीच्या काळामध्ये ST बंद असल्यामुळे प्रवाशांचे हाल होणार आहेत. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी आशिष जुनगरे सध्या आपल्या सोबत आहेत. आशिष, आता सध्याची नेमकी काय स्थिती सांगता येईल?
ST कृती संघटनेतर्फे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी हे बंद पुकारलं आहे. तसेच त्याप्रमाणे राज्यव्यापी हे बंद आहे. मात्र गोंदिया आगाराने गोंदिया संघटनेसुद्धा या बंदला पाठिंबा दिल्याचे दिसून येत नाही. मात्र पाडवा असल्यामुळे प्रत्येक वर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा दुपार 2 नंतर ही बस सेवा सुरू असल्याचे आगार प्रमुखांनी सांगितले. आपण बघू शकता सणासुदीच्या निमित्ताने सुद्धा इथे सध्या तरी बस हे बंद आहे आणि प्रवाशांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. एकंदरीत जरी हा बंदला इकडे संघटनेने पाठिंबा दिला नसला तरी बस सेवा तरी आता तरी सुरू झाल्या नाही. सकाळ दुपारनंतर ही बस सेवा सुरू असण्याची माहिती आगार प्रमुखांनी दिली आहे आणि त्या माध्यमाने इकडे बघू शकता सध्या तरी बस सेवा बंद असल्यामुळे नाहक त्रास जे प्रवाशांना होत आहे.
बरोबर आहे, गोंदियामध्ये सध्या तरी बस सेवा आपल्याला बंदच पाहायला मिळते. धन्यवाद आशिष या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. एक मोठी बातमी या संदर्भामध्ये, STची बस सेवा आज बंद दिसते. ST संपाबाबत मुख्यमंत्री शिंदेंनी महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. सह्याद्रीवरती उद्या संध्याकाळी 7 वाजता या संपाबाबत बैठक बोलावण्यात आलेली आहे. ऐन गणेशोत्सवामध्ये प्रवाशांचे हाल होऊ नये म्हणून ही बैठक बोलावण्यात आली आहे. बैठकीमध्ये ST कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवरती तोडगा निघणार का हे पाहणं अर्थातच महत्त्वाचं असेल. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. धनंजय दळवी आपले प्रतिनिधी सोबत आहेत. धनंजय, एकीकडे आपण बघतोय कशा प्रमाणामध्ये सगळ्या STच्या प्रवाशांचे हाल होत आहेत, कर्मचाऱ्यांच्या वेगळ्या व्यथा आहेत आणि या पार्श्वभूमीवरती आता मुख्यमंत्री ॲक्शन मोडमध्ये दिसत आहेत.
गुरु, आपण जर पाहिलं तर आज सकाळपासूनच राज्यातील विविध आगारांमध्ये ST कर्मचाऱ्यांचा संप आणि काही ठिकाणी धरणे आंदोलन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि याचा फटका जो आहे तो प्रवाशांना पडतोय, चाकरमान्यांना पडतोय, कारण की ganeshotsav तोंडावर आलेला आहे आणि गावी निघालेल्या चाकरमान्यांचे हाल जे आहेत ते या सगळ्यामध्ये होताना पाहायला मिळते. शाळकरी विद्यार्थी, आपण राज्यातील संपूर्ण विविध प्रतिनिधींकडून आढावा घेतलेला पाहायला मिळाला आणि याचीच दखल घेऊन जे आहे ते मुख्यमंत्री eknathshinde यांनी उद्या सायंकाळी 7 वाजता सह्याद्री अतिथीगृह येथे महत्त्वाची बैठक जी आहे ती बोलावली आहे. या बैठकीत तोडगा काढण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जाऊ शकतो, कारण की हे संपूर्ण खातं जे आहे ते मुख्यमंत्री eknathshinde यांच्या स्वतःकडे आहे. त्यामुळे या कामगार कृती समितीची उद्या बैठक पार पडेल आणि या बैठकीत नेमकं हा तोडगा सुटतोय का आणि त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य होत आहेत का, त्यांना काय नेमकं आश्वासन मिळतंय हे पाहणं महत्त्वाचं असेल.
बरोबर आहे, बरोबर आहे. त्यामुळे st संपाबाबत आता मुख्यमंत्री काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद धनंजय या सगळ्या सविस्तर माहिती.